नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग पाहायचं आहे आणि या इथे मी एक फॉर्म्युला सांगणार आहे. तुम्ही हा फॉर्म्युला प्रत्येक साईजची बाही किंवा कोणत्याही उंचीची बाही असू दे, तुम्ही हा फॉर्म्युला वापरा, एकदम परफेक्ट बाही येणार आहे, तुमची बाही अजिबात बिघडणार नाही. तर आज आपण 7 इंचाची बाही कटिंग करणार आहोत. तर या इथे पहा, 7 इंचाची बाही कटिंग करण्यासाठी मी या इथे 8 इंचावरती या इथे पेपर कटिंग करून घेतलेला आहे. म्हणजे आपली 7 इंचाची बाही आहे तर त्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असतो. ही अस्तरची बाही आहे. तर या इथे पहा, आपण 8 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी 8 इंचावरती उंचीचं मार्किंग करून या इथून पेपर कट करून घेतलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. आता या इथे आपण बाही रुंदी 9 इंच घेणार आहे. ही बाही आपली 36 साईजची आहे, तर आपण या इथे 9 इंच घेणार आहे. तर बाही रुंदी काढण्याचा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे की छातीचा चौथा भाग करायचा आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. तर छातीचा चौथा भाग करूनही तुम्हाला बाहीची रुंदी जर कमी पडत असेल, म्हणजे बाही कमी पडत असेल स्टिच करताना, तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल, पण या पद्धतीने तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. तर या इथे पहा, बाही रुंदी आपण 9 इंच घेतलेली आहे. आता ही बाही 7 इंचाची आहे म्हणून आपण या इथे 3.5 इंच घेणार आहे कॅप हाईट. यामुळे जे बाहीमध्ये प्रॉब्लेम येतात, शक्यतो जशी बाही लांब होत जाईल तसं बाहीमध्ये चुन्या येतात, फुगा येतो, तर तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून पहा या इथे आपण 3.5 इंच घ्यायचं आहे. तर या इथे 3.5 इंच घेतल्यानंतर जे आपलं शिलाई मार्जिन असतं 1.5 इंच, ते या इथं घ्यायचं. तर या इथे मी हे 1.5 इंच घेतलेलं आहे आणि हे 3.5 इंच घेतलेलं आहे. आता इथून आपल्याला जे काही शिल्लक राहील त्याचा मध्य करायचा आहे. तर या इथे मी अशा पद्धतीने मध्य केला. आता हा जो मध्य केलाय त्याच्यावरती असा उभा टेप ठेवायचा आणि परत आपल्याला इथे मध्य करायचा आहे. तर इथे मी या पद्धतीने मध्य केला. पहा, हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे, त्याच्या पुढे आपण या इथे जे काही मार्जिन शिल्लक राहिलेलं आहे त्याचा मध्य केला. परत या इथे कॅप हाईटचा मध्य करून घेतला. इथे 1.5 इंच आपण घेऊया. हे मार्किंग फक्त आपलं बाहीला आकार देण्यासाठी असतं. आता हा जो पॉईंट दिलेला आहे इथून बाहीचा पुढचा आकार आपला तयार होतो आणि इथून 0.75 इंच आपण घ्यायचा आहे आणि बाहीचा पाठीमागचा जो आकार आहे तो तयार करायचा आहे.
इथे अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच घेतलेला आहे आणि इथे 0.75 म्हणजे 0.75 इंच या इथे गॅप आपल्याला ठेवायचा आहे. तर आता हे आकार कसे द्यायचे हे पहा. तर त्यासाठी मी या इथे आर्महोल कर्व घेतलेला आहे. तर तो कर्व अशा पद्धतीने या इथे ॲडजस्ट करायचा आहे, म्हणजे आपला आकार अगदी व्यवस्थित आला पाहिजे. या पद्धतीने या इथे कर्व ठेवून घ्यायचा. तर इथे पहा अशा पद्धतीने मी या इथे हा पाठीमागचा आकार दिला. आता पहा पुढचा आकार देण्यासाठी या पद्धतीने कर्व ठेवायचा आणि इथूनच आपल्याला या इथे हा आकार द्यायचा आहे. आता इथपर्यंत आपल्याला आकार आणून जोडायचे आहेत, म्हणजे आपली बाही जी आहे ती वर खाली होत नाही. तर या इथे पहा अशा पद्धतीने मी कर्व ठेवला आणि हा आकार इथे आणून जोडला. आता परत आपल्याला या इथे अशा पद्धतीने कर्व ठेवायचा आहे आणि आकार आणून जोडायचा आहे. तर या इथे पहा आपोआपच पानाचा आकार आपला तयार झाला. आता दंडघेर पहा, दंडघेर आपण या इथे 36 साईजसाठी 5.5 इंच घेणार आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. तर आता हे पॉइंट आपण जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने या इथे परफेक्ट अशी आपली बाही तयार झालेली आहे. तुम्ही या इथे बाहीला जे आकार देताना आपण जो फॉर्म्युला सांगितला तो वापरा, बाही आपली एकदम परफेक्ट येते. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. आणि या इथे बाहीला फुगा किंवा चुने येऊ नये म्हणून इथून आपल्याला 0.25 इंच असं खाली जायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. इथे 0.25 इंच मी डाऊन केलं आणि आत्ता जो आकार दिलेला आहे आपण तिथूनच आपल्याला या इथे असं कट करत जायचं आहे. आता या इथे तुम्ही बाहीचा आकार पाहू शकता कसा आलेला आहे. आता अशी बाही ओपन करायची आणि जो पुढचा आकार आहे तो अगदी व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने मी या इथे हा आकार कट करून काढला.
तर आकार कट करताना हा आकार जो आहे तो एकदम व्यवस्थित कट झाला पाहिजे. या पद्धतीने आपण या इथे आकार द्यायचा आहे. तर ही पद्धत अगदी सोपी आहे आणि सगळ्यांना जमेल. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना ही सहज जमेल. या पद्धतीने मी या इथे तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली 7 इंचाची बाही तयार झाली. तुम्हीही या पद्धतीने ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.